नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आज बघा आम्ही शेतामध्ये आलेले आहे आणि आज काय घेण्यासाठी आले मी हरभरा खाण्यासाठी. हे बघा किती हरभरा आला आहे आमचं. तर आम्हाला घ्यायचं आहे आज घरी खाण्यासाठी हरभरा. हे बघा किती हरभरा आला आहे आमचं, हे घ्यायचं आहे आता घरी. बघा मस्त हिरवं हिरवा आपल्या शेतातला हरभरा खायची मजाच वेगळी आहे. बघा किती डाळ आलाय, म्हणजे <laughs> दाणे हरभऱ्याचे हरभऱ्याला. चला आता खूप सारा हरभरा घ्यायचा आहे आपल्याला खायला घरी सर्वांना. मी आणि पप्पा आलेला आहोत शेतामध्ये हरभरा घेण्यासाठी. मग आम्हाला जायचं आहे घरी. आणि तुमच्या सुद्धा शेतामध्ये हरभरा आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा लावला आहे का तर, आणि कोणत्या कंपनीच लावलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर या सर्वजण हरभरा खायला मस्त मस्त हिरवा हिरवा गार लगे. हे बघा मित्रांनो किती सारा हरभरा घेतलाय मी घरी खाण्यासाठी सर्वांना. अं, बस झालं का एवढं नाही, अजून सुद्धा घ्यायचं आहे आम्हाला. खूप सारे फॅमिली मेंबर आहेत आमचे, त्यामुळे सर्वांना खाण्यासाठी. चला तर आता घेऊयात.